mai marathi माय बोलीचं महाचॅनल.
नमस्कार, मी अनिल चवळे. mai marathi च्या दर्शकासाठी आम्ही आज हा एक विशेष ब्लॉग घेऊन येत आहोत. तर आम्ही आता मुरुडेश्वरहून उडुपीला जात आहोत. कर्नाटकाच्या कर्नाटकमध्ये आम्ही आहोत सध्या. आणि हा राष्ट्रीय महामार्ग हा इक- इकडनं पुढं कन्याकुमारीला पुढं जात आहे. हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि हा मुंबई ते कन्याकुमारी राष्ट्रीय महामार्ग आहे. आणि स- हे समुद्र सपाटीच्या बरोबर असलेलं ठिकाण आहे आणि अगदी समुद्राला लागूनच असलेला हा भाग आहे. आणि हा समुद्र पहा, अरबी समुद्र आहे आणि हा अथांग सागर आणि ह्या उसळलेल्या लाटा. तर अ, अगदी ह्या राष्ट्रीय महामार्गाला हा चिटकून असलेली जागा आहे. किती सुंदर निसर्ग इथं मुक्त हस्ताने आपल्या सौंदर्याची उधळण करत आहे. तर चला पाहू आपण आतमध्ये जाऊन थोडंसं नेमकं काय आहे. समुद्राच्या अगदी आपण जवळ जाणार आहोत. हा अरबी समुद्र आणि आणि ज्यावेळेस समुद्राला भरती असते त्यावेळेस हे पाणी पूर्णपणे रस्त्यापर्यंत येत असतं. आणि हा भारताचा असलेला अथांग सागर किनारा आहे, जो गुजरात सीमेपासून सुरू होतो ह्या बाजूला, पश्चिम बाजूला, आणि तो पूर्णपणे कन्याकुमारीपर्यंत जातो. निसर्गाचं ह्या हे पहा, अगदी किती म्हणजे जीवन किती सुंदर असतं आणि चांगलं असतं. ह्या निळाशार पाणी आणि त्याच्या ह्या लाटा मनाला अगदी मोहून जातात. निसर्ग मुक्त हस्ताने उधळण करत असतो. लो- पर्यटक या ठिकाणी रस्त्यावरून अ, थांबून गाड्या हा हा महा राष्ट्रीय महामार्ग जो मुंबईहून कन्याकुमारीला जातो आणि आणि पलीकडल्या बाजूला अ, माडांची झाडं झाडं आहेत आणि राष्ट्रीय महामार्गाला चिटकूनच असलेला हा भाग जो आपण अगदी अगदी जवळ जाऊन आता पाहूयात. अगदी पाणी आपल्यापर्यंत येऊन आपल्या अंगावर पाणी येत आहे. एवढा सुंदर हे जागा, हे दगड या ठिकाणी हा खास स्पॉट निर्माण केलेला आहे. किती बघा छान सुंदर हा मोठा समुद्र. पर्यटक या ठिकाणी दुरून दुरून येत आहेत. मौशार वाळू, वाळूच्या बाजूला असलेल्या ह्या लाटा, लाटापासनं पुढं पसरलेला अथांग हा समुद्र. आणि इकडल्या बाजूला बघा, इकडे तर खूपच हा खवळलेला समुद्र आहे. ह्या लाटा बघा किती सुंदर येऊ लागलेल्या आहेत आणि पर्यटक आहेत या ठिकाणी, बरेच पर्यटक या ठिकाणी येत आहेत. पाणी अगदी अंगावर येईपर्यंत इथं वर उडत आहे. अथांग आणि पुढं निळासार निळं निळं पाणी, पुढं पलीकडल्या बाजूला ढग आणि पलीकडे कुठंच शेवट दिसत नाही असा हा भाग.
ह्या लाटा पांढऱ्या फेसाळलेल्या लाटा आणि हा स्वच्छ त्या ठिकाणी समुद्र किनारा आहे. फारशी पर्यटकांची या ठिकाणी गर्दी पण नाही. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही उडुपीहून मुरुडेश्वरला किंवा मुरुडेश्वरहून उडुपीला जाल त्यावेळी निश्चितच या ठिकाणी एक दहा मिनिटाची विश्रांती घ्या. बाहेरच्या बाजूला खूप छानपणे नारळ पाणी प्यायला आहे, नारळ पाणी प्या. आणि का हां आणि कॅमेऱ्यात न कैद होणारा अगदी आपण अगदी आता पाण्याच्या लाटापर्यंत जाणार आहोत, ज्या पाणी प्रत्यक्ष अंगावर येईपर्यंत आपण जाणार आहोत. हे पहा, भारताला आपण जगभर फिरत असतो, मात्र भारतामध्ये सुद्धा किती सुंदरता आहे. हे तीन जे पश्चिम तटीय राज्य आहेत, महाराष्ट्र, कर्नाटक आणि त्यानंतर केरळ आणि पुढे तामिळनाडू पर्यंत हा पसरलेला हा भाग, पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. हा अथांग समुद्र, बऱ्याच वेळेस खवळलेल्या लाटा आणि पाणी सुद्धा येत असते इथपर्यंत. हे पहा पाणी, काही एक मिनिट थांबू आपण, दुसरी लाट येईपर्यंत, म्हणजे आपणाला नेमकं त्याचा व्ह्यू लक्षात येईल. समुद्र हा भरती आल्यानंतर अगदी हायवे पर्यंत पाणी जातं आणि ओटी असल्यानंतर मात्र ह्या इथपर्यंत आणि जागी जागी या ठिकाणी कर्नाटक शासनानं पर्यटकासाठी हे जागा ब-, बनवलेले आहेत. तर हा अतिशय सुंदर किनारा, समुद्र किनारा जो अरबी समुद्र आहे, राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला जो मुंबई ते कन्याकुमारी जाणारा आहे आणि इथनं मुरुडेश्वरनं उडुपीला जाणारा हा भाग आणि त्याच्यामधला हा स्टॉप आहे. थोडं नक्की तुम्ही या मार्गावरून जाताना निश्चितीने इथे भेट द्या आणि निसर्गाच्या सानिध्यात आपण काही काळ घालवण्याचा प्रयत्न करा. यासह मी थांबतो. धन्यवाद.